शेतकरी मित्रांनो, आज आपण इथं तीळ गौरव पेरणी चालू आहे आणि आपण इथं 20 किलो खत घेतलेलं आहे. तर इथं आपण जे खत घेतलेलं आहे हे खत आपण 20-20-0-13 घेतलेलं आहे आणि सोबत 20 किलो खत आणि 3 किलो तीळ घेतलेला आहे आपण. तर हा तीळ जो आहे तीळ गौरव आहे. याची गोंडी लांब, रुंदी आणि गोफणीसारखा येत असल्यामुळे आपण थोडंसं जास्त घेतलेलं आहे. तर आता इथं आपण अशा प्रकारे 20 किलो खतामध्ये 3 किलो तीळ टाकलेला आहे. हा पुढचा डबा झाला आणि जो मागचा डबा होता त्या मागच्या डब्यामध्ये आता आपण इथं बघूया. मागचा डबा आहे त्यात अशा प्रकारे डबे होते पेरणीचे, परंतु याचा आपण उपयोग थोडा वेगळा घेतलेला आहे. तर अशा प्रकारे आपण इथं प्रत्येक डब्यामध्ये खत घेतलेलं आहे आणि काही डब्याचे छिद्र बंद असल्यामुळे ते रिकामे ठेवले आहेत. तर अशा प्रकारे इथं नियोजन केलेलं आहे आणि जे अंतर आहे तर अंतर आपण इथं, तर शेतकरी मित्रांनो आपण इथं अशा प्रकारे पेरणी चालू आहे, हे बघा. आणि ही जी 1.5-1.5 फुटाचे काकरे आहेत, हे 1.5-1.5 फुटाचे काकरे इथं आपण बघू शकता. अशा प्रकारे 1 2 3 4 5 हे 5 काकरे आहेत आणि इथं वरम आलेला आहे. वरम म्हणजे भिंत, म्हणजे पाणी जर आपण पाटपाणी जर दिलं पाटीमध्ये तर यामधलं पाणी इकडे येऊ नये आणि तिकडचं पाणी त्या गव्हामध्ये जाऊ नये. आणि इथं पुन्हा 5 तास इथं आपण 1 2 3 4 5 1.5-1.5 फुटाचे 5 तास आणि इथं पुन्हा तिसरी पाटी येणार. अशा प्रकारे आपल्याला इथं नियोजन चालू आहे. आणि ट्रॅक्टरचे जे फणं आहेत हे 1.5-1.5 फुटावर आपण बसवले आहेत अशा प्रकारे. आणि हे फणं बसवल्यानंतर आपण इथं पेरणी चालू केली आहे. तर अशा प्रकारे तीळ गौरव आपण एकरी 3 किलो पेरणी चालू केली आहे. 20 किलो खतामध्ये 3 किलो आणि पाठीमागचे सर्व डबे हे पॅक केलेले आहेत, म्हणजे परिपूर्ण खत मिळण्यासाठी. तर अशा प्रकारे इथं आपण नियोजन केलेलं आहे. आणि याच्यानंतर आता सुरुवातीला आपण काय केलं होतं, इथं आपली तूर चंद्रायणी होती, 1 एकर क्षेत्र होतं आणि त्यामध्ये आपण पूर्ण आता पुन्हा तूर काढणी केली, त्याला पाणी दिलं. पाणी दिल्यानंतर त्याची रोटावेटर केलं आणि रोटावेटर केल्यानंतर आणि तुरीचे फणकटं काढल्यानंतर रोटावेटर करून 2-2 तास पाणी दिलं. पाणी दिल्यानंतर पुन्हा त्याला आपण उलटा वखर टाकून पठार केलेला आहे आणि पठार केल्यानंतर पुन्हा 2-2 तास पाणी दिलं जमीन नरम होण्यासाठी. आणि त्याच्यानंतर मग आता आपण 4 दिवसांनी पेरणी चालू केली आहे. तर अशा प्रकारे इथं नियोजन केलेलं आहे आपण.
आणि तीळ हा जास्त खोलवर आपल्याला टाकता येत नाही, कारण तीळ हा वरच पेरावा लागते. कारण या तिळाला जर आपण खोलवर पेरलं तर आपल्याला इथं कसं आहे, त्याच्यावर पाणी दिल्यानंतर अजून माती त्याच्यावर बसते आणि तीळ निघत नाही, हा नाजूक असतो. त्याच्यामुळे तीळ हा वरच टाकावा लागतो. हे बघा, अशा प्रकारे वरच दिसलं पाहिजे. तर अशा प्रकारे नियोजन झालं पाहिजे. आणि आता याला जे पाणी द्यायचं आहे हे पाणी आता ताबडतोब आपल्याला इथं चालू करायचं आहे आणि 2-2 तास पाणी चालू करत करत आपण त्या काठापर्यंत जायचं आहे आणि पुन्हा 2 दिवसांनी परत त्याच्यावर 2-2 तास पाणी द्यायचं आहे, कारण जेणेकरून हा मुंग्यांनी गोळा नाही केला पाहिजे. कारण याला जर पाणी देण्यास उशीर झाला तर मुंग्या गोळा करतात, त्याचे वारुळं बनवतात, एका जागी ढीग लावतात. त्याच्यामुळं आपल्याला लवकर पाणी द्यायचं आहे.
भरायला की नाही पाहायचं ना. काट्याची गोणी नाही वाटते ना.
शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आपल्याला तीळ पेरताना ट्रॅक्टरमधून आपण ज्यावेळेस पेरणी करतो त्यावेळेस तीळ आणि खत हे दोन्हीसुद्धा आपल्याला अशा प्रकारे इथं उघडं पडलेलं दिसलं पाहिजे. हे बघा, अशा प्रकारे तरच आपला तीळ हा जमिनीच्या वर पाण्यानं निघतो, अन्यथा जास्त माती पडल्यामुळे तो दबू शकतो. तर त्यासाठी तीळ हा वरच पेरावा लागतो. त्याचं नियोजन आपल्याला एकदम पद्धतशीर करावं लागते, कारण तीळ हे नाजूक पीक आहे आणि आपल्या मातीचा कण असतो त्याच्या 5-10 पटानं सुद्धा हा बारीक असतो. त्यामुळे याचा कोंब नाजूक असल्यामुळे याच्यावर मातीचा ढेपसा जर बसला तर कधीही निघणार नाही. त्यासाठी आपल्याला चांगल्या प्रकारे याचं नियोजन करावं लागते. त्या सुरुवातीला आपण इथं एकरी 1 गोणी 20-0-13 खत घेतलेलं आहे, सोबत 3 किलो आपण इथं तीळ घेतलेला आहे, तीळ गौरव. अशा प्रकारे इथं नियोजन केलेलं आहे आपण. आणि इथं पाटीतलं जे अंतर आहे तर हे 1.5, 1.5 3, 1.5 4.5 आणि 1.5 6 फूट, 6 फुटावर एक पाटी आणि बाजूचा 1.5 फुटाचा वरम. आता हा जो वरम आहे हा सुद्धा आपल्याला 1.5 फुटाचा इथं दिसत आहे. तर अशा प्रकारे 6 फुटावर पाटी, 1.5 फूट नंतर वरम. त्या वरमामुळं आपल्याला ह्या तासापासून या तासापर्यंत जे तास येतात आपले तिळाचे, त्याचंसुद्धा अंतर आपल्याला 1.5 फूट येते. त्यामुळे सर्व तीळ हा आपल्याला 1.5 फुटावर इथं मिळून जाईल. आणि हा पेरल्या पेरल्या आपल्याला इथं 2-2 तास पाणी द्यायचं महत्त्वाचं असते. आणि मागच्या वर्षी आपण हाच तीळ साधारणतः इथे आपल्याला 3 क्विंटलपासून ते 9 क्विंटलपर्यंत तीळ गौरवला उतारे आपण मागच्या वर्षी काढले होते. आणि याही वर्षी आपण तीळ गौरवचे उतारे चांगलेच येतील, कारण जमीनसुद्धा चांगली आहे. आणि ह्या ज्या पाट्या आहेत या पाट्यामध्ये आपल्याला पुढच्या वेळेस किंवा 2 पाणी झाल्यानंतर पाटपाणीसुद्धा आपण देऊ शकतो. याच्यात जमिनीतून पाटपाणी दिल्यामुळे त्याची वाढ झपाट्याने होईल, खतं वगैरे दिल्यानंतर त्याला मांडून जाईल. अशा प्रकारे नियोजन आपल्याला करता येईल.